नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हप्त्यामध्ये आता बदल झालेला असून लाडक्या बहिणींनो, आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार आहेत. म्हणजे एकूण तीन हजार रुपये महिलाच्या बँकेमध्ये दोनच दिवसात जमा होणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी थोड्याच वेळापूर्वी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, इथं पाहू शकता की सध्या मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सन्मान निधी तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार असून सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. या दोन महिन्याचा निधी असणार असून मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लवकरच मिळणार आहे. तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा लाभ देणार जाणार असून मार्च दोन हजार सातपर्यंत सात मार्चपर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचा सन्मान निधीत म्हणजे तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बहिणींनो, सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळणार. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.